वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण भगवान कार्तिकेय यांची जन्मकथा बघणार आहोत. अत्यंत रोचक अशी जन्मकथा आता आपण बघूया. तर एकदा काय होतं, तर एक तारकासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस असतो. तो खूप तपश्चर्या करून भगवान ब्रह्म यांच्याकडून असं वरदान मिळवतो की त्याचा वध केवळ भगवान शंकराच्या पुत्राच्या हातूनच होऊ शकेल. तेव्हा शिवाला पुत्र होणं हे अशक्यप्राय गोष्ट होती, कारण भगवान शंकर हे गाढ तपश्चर्येमध्ये लीन होते आणि त्यांना पुत्र तेव्हा नव्हता. म्हणून तारकासुराने अत्यंत शिताफीनं हे वरदान असं मिळवलं होतं की त्याचा मृत्यू हा फक्त भगवान शंकराच्या पुत्राच्या हातूनच होऊ शकेल. या सगळ्यामधून तारकासुराने याचा फायदा घेऊन तिन्ही लोकांवर खूप अत्याचार सुरू केले. देवगणांना स्वर्गातून ढकलून लावले आणि मग सगळे देवगण एकत्र होऊन जेव्हा हा त्रास असह्य झाला तेव्हा सगळे मिळून भगवान शंकरांकडे गेले आणि यासाठी भगवान शंकरांना विनवू लागले. भगवान शंकर हे त्यांच्या गाढ तपश्चर्येमध्ये लीन होते आणि मग सगळ्यांनी त्यांना विनवणी चालू केली की हा जो तारकासूर आहे हा तुमच्या मुलाच्या हातूनच फक्त त्याचा पराभूत होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आता सगळ्या देवांचा अधिपती, देवांचा सेनापती हवा आहे, तुमचा मुलगा हवा आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमचा मुलगा हा होऊ दे आणि आम्हाला त्याचं नाव सांगा, म्हणजे आपण तोच फक्त तारकासुराचा वध करू शकतो. जेव्हा ही खूप विनवणी भगवान शंकरांना केली तेव्हा भगवान शंकर हे तपश्चर्येमध्ये लीन होते. त्यामुळे जेव्हा त्यांच्यापर्यंत ही प्रार्थना पोहोचली तेव्हा त्यांच्या शरीरातून खूप तेज हे बाहेर पडलं आणि मग हे तेज आता इतकं प्रचंड आणि ज्वलंत होतं की ते कोणतं देव पेलू शकेल हे कोणालाच कळत नव्हतं. मग आता हे सगळं कोण बरं पेलू शकेल असा विचार करत असताना अग्निदेव पुढे आले आणि अग्निदेवतेने हे जे तेज आहे जे भगवान शंकरांपासून उत्पन्न झालेलं आहे ते धारण करण्याचा प्रयत्न केला. पण ते स्वतः अग्नीला सुद्धा ते तेज सहन झालं नाही. त्यामुळं ते निघून वायूनी त्यांना वायुवेगाने पृथ्वीकडे पाठवले आणि जिथे गंगा नदी होती तिथे ते जे तेज होतं, जे ते ब्रह्मांडीय तेज किंवा जे वीर्य त्यांनी दिलेलं होतं, जे प्रचंड अग्नी त्याच्यातून बाहेर पडत होता, जे स्वतः अग्निदेवतेला धारण करायला सुद्धा शक्य नव्हतं, असं ते तेज त्यांनी गंगा नदीच्या काठी त्याचा एक अग्नी प्रज्वलित केला. हे सगळं चालू असताना तिथे सप्तऋषीच्या 7 पत्नी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करण्यासाठी गंगा नदीवर आलेल्या होत्या. तर त्या 7 पैकी ज्या 6 ऋषीपत्नी होत्या त्यांना हे जे तेज होतं अग्नीचं, याचं खूप आकर्षण वाटलं की हे काय बरं आहे की जे गंगा नदीच्या शेजारी असं दिव्य तेज तळपत आहे. तर त्या त्या तेजाकडे आकर्षित झाल्या. त्याच्यातली जी एक पत्नी होती, 7 ऋषीपत्नी होत्या, पण त्यातली एक जी होती अरुंधती, ती त्याच्याकडे आकर्षित झाली नाही. पण उरलेल्या ज्या 6 ऋषीपत्नी होत्या त्या अग्नितेजाकडे आकर्षित झाल्या. त्यांनी त्याला हात लावायचा प्रयत्न केला आणि ते हात लावण्यामुळे त्या अग्निदेवते, त्या प्रचंड अशा तेजाला, त्या अग्नीच्या गोळ्याला हात लावल्यामुळे ते जे बीज होतं ते त्या 6 जणींमध्ये गेलं आणि त्या 6 जणी ह्या गर्भवती झाल्या त्यांच्या नकळत. आणि जेव्हा त्या स्नान करून घरी गेल्या तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की काहीतरी लीला झालेली आहे, काहीतरी वेगळं घडलेलं आहे, काहीतरी आगळीक घडलेलं आहे आणि त्या 6 जणी या गर्भवती झालेल्या आहेत. जेव्हा ही गोष्ट त्यांच्या पतींना म्हणजे 6 ऋषींना समजली तेव्हा त्यांनी त्यांना घरातून बाहेर काढलं आणि मग त्या 6 जणी या वनामध्ये राहू लागल्या. आणि मग त्यांना स्वतःचा इतका राग आला की हे काय बरं होतं ज्याला आपण स्पर्श केला आणि ज्यामुळे आपण हे गर्भवती झालो. त्यामुळे त्यांनी गंगा नदीमध्ये ते सगळे 6 गर्भ हे सोडून दिले आणि मग पुढे गंगा नदीने त्या 6 गर्भांचं लालन पोषण केलं, त्यांना वाढवलं. आणि जेव्हा ते गर्भ पूर्णपणे मोठे झाले, म्हणजे त्या गर्भाला जेव्हा सगळे अवयव झाले, ते एक बाल स्वरूपात झाले, तेव्हा गंगा नदीने त्या 6 बाळांना पुन्हा शरवण म्हणजे काय, तर एक बेट आहे किंवा एक गवताचं बेट आपण म्हणू शकतो, अशा ठिकाणी त्या 6 बालांना गंगा नदीने हे तिथे ठेवलेलं आहे. आणि नंतर ज्या 6 ऋषीपत्नी होत्या त्यांना त्या 6 बाळांचा जेव्हा आवाज ऐकू येतो, ते बाळ रडायला लागतं, तेव्हा त्या तिथे येऊन त्यांना समजत नाही की हे आपलीच बाळं आहेत जे आपल्या शरीरातून आलेली आहेत, पण त्यांनी त्या 6 बाळांचा खूप पालनपोषण केलेलं आहे आणि ते बाळ हळूहळू मोठी व्हायला लागलेली आहेत. आता हे सगळं चालू असताना तिकडे महाकैलासावर भगवान शंकर आणि पार्वती यांचा संवाद चालू असतो.
आणि पार्वती देवीला अचानकपणे ममत्व भाव, मातृत्व भाव हा यायला लागतो आणि त्यांच्या स्तनातून हे दूध यायला लागतं. आणि मग त्यांना असा प्रश्न पडतो की जर मला हे असं होत आहे, माझ्यामध्ये मातृत्व भाव जागृत होत आहे, याचाच अर्थ की आपलं बाळ हे कुठेतरी आपली वाट बघत आहे. म्हणून भगवान शंकरांना त्या विचारतात की हे भगवान महादेव, माझं बाळ कुठे आहे? माझ्यामध्ये अत्यंत असा मातृत्व भाव जागृत झालेला आहे, तर त्याचं तुम्ही रहस्य मला सांगा. तेव्हा भगवान शंकर त्यांना सांगतात की एक नाही, आपली 6 बाळं आहेत. आणि मग ते दोघेही त्या 6 बाळांना भेटायला येतात. आणि मग जेव्हा ते पृथ्वी तलावर त्या शरवणामध्ये येतात तर ते सहाही, जेव्हा पार्वतीला वाटत असतं की एक बाळ आहे, तर तिथे त्यांची सहाही बाळं असतात. आणि त्याच वेळी जेव्हा भगवान शंकर आणि पार्वती हे त्या 6 बाळांना हे आमचं बाळ आहे असं सांगू लागतात, तेव्हा गंगा नदी जी असते ती सुद्धा तिथे प्रकटते आणि ती म्हणते, मी या साही बाळांचं पालनपोषण केलेलं आहे, त्यामुळे ही माझी बाळं आहेत. ज्या 6 ऋषीपत्नी असतात त्या म्हणतात की हे जेव्हा छोटी बालकं होती त्यांना आम्ही लालनपोषण करून हे मोठं बनवलेलं आहे, त्यामुळं ही आमची बाळं आहेत. तेव्हा अग्निदेव देखील तिथे प्रकट होतात आणि म्हणतात, हे भगवान महादेव, हे जे तुमचं प्रचंड ब्रह्मांडीय तेज होतं जे मी धारण केलं होतं आणि मी त्यांना इथे घेऊन आलेलो आहे, त्यामुळं ही माझी बाळं आहेत. आणि वायुदेव सुद्धा तिथे येतात आणि ते म्हणतात की मी अग्निदेवाला दिशा दाखवली होती आणि त्यांना इथे घेऊन यायला मदत केली होती, त्यामुळे ही माझी बाळं आहेत. त्यामुळे अत्यंत अशी उत्कट अशी तिथे अवस्था निर्माण होते. अग्निदेव असू दे, वायुदेव असू दे, 6 ऋषी पत्नी असू देत, गंगा नदी असू दे, स्वतः स्वयं भगवान शंकर आणि पार्वती असू दे, सगळेच जण त्या बाळांना म्हणायला लागतात की ही आमची बाळं आहेत, ही आमची बाळं आहेत, तू आमच्याकडे ये, तू आमच्याकडे ये, असं त्या बाळांना सांगू लागतात. पण जे बाळ असतं ते साधन असतं, ते भगवान शंकराच्या तेजातून निर्माण झालेलं ते महाशक्तिमान ते परमात्म्याचं रूप असतं. तर अशी लीला घडते की त्या साही बाळांचा समावेश हे एकाच बाळात होतो आणि त्या एकाच बाळाला 6 मुख ही तिथे निर्माण होतात. म्हणजे 6 बाळांचं मिळून एकच बाळ तयार होतं आणि त्यांना 6 मुख ही होतात. म्हणूनच भगवान कार्तिकेयाला षण्मुख असंही म्हणतात. मग जेव्हा हे सगळं होतं तेव्हा आता त्यांचं जो परमात्मा आहे, आता ते परमात्म्याचाच अंश आहे. आता तो कोणाकडे बरं जाणार? भगवान शंकरांकडे जाणार, पार्वती मातेकडे जाणार, गंगाकडे जाणार, जे त्यांचे लालन पोषण करत आहेत त्या सहा ऋषी पत्नींकडे जाणार, अग्नीकडे जाणार का वायूकडे जाणार? हा मोठा पेचा प्रश्न निर्माण होतो आणि तो स्वतः भगवान कार्तिकेय सोडवतात. ते म्हणतात की हे अग्निदेवा, ज्या म्हणजे आता ते क्रमाक्रमाने सुरुवात करतात. अग्निदेवाला म्हणतात, हे देवा, तू मला धारण केलेलं होतंस भगवान शंकरांकडून, त्यामुळे आजपासून मी आग्नेय या नावाने ओळखला जाईल, म्हणजेच अग्निपुत्र आग्नेय अशी माझी ओळख होईल. नंतर ते वायूला म्हणतात, हे वायुदेवा, तू अग्निदेवाला मदत केली होतीस की या ठिकाणी येण्यासाठी, म्हणून मी बाहुवेल म्हणजे खूप बाहू असलेला असं माझं नाव असेल, मी तुझ्या नावाने देखील ओळखला जाईल. मग ते सहा ऋषी पत्नींकडे येतात, त्यांना म्हणतात, हे देवींनो, तुम्ही माझं लालन पोषण केलेलं आहे, माझ्यामुळेच तुम्हाला तुमचं घर सोडावं लागलेलं आहे, सहा ऋषींनी तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर काढलेलं आहे, म्हणून या जगामध्ये मी तुम्हाला अढळ असं स्थान देईन. आणि म्हणून त्यांना साही ऋषी पत्नींना घेऊन ते आकाशात जातात आणि कृत्तिका नक्षत्र निर्माण करतात की हे असं नक्षत्र जे आहे किंवा ही जी अशी जागा आहे, ही जी स्थिती आहे, यामधून तुम्हाला कोणीच बदलू शकणार नाही, अढळ असं स्थान ते त्यांना देतात, जे आजपर्यंत सुद्धा आपण कृत्तिका नक्षत्र हे बघू शकतो आणि जे फक्त कार्तिक मासामध्येच आपल्याला दिसतं. तर असं मी कार्तिक कृत्तिका नक्षत्राचा किंवा कृत्तिका नक्षत्र जेव्हा ते बनवतात तेव्हा असं म्हणतात की ह्या तुमच्या सहा जणींचा मुलगा म्हणून मी कार्तिकेय या नावाने मी ओळखला जाईल. मग गंगेला म्हणतात, हे गंगादेवी, तू माझं जेव्हा मी गर्भ होतो तेव्हा तू माझं पालन पोषण केलेलं आहेस, म्हणून मी गांगेय म्हणून सुद्धा ओळखला जाईल, गंगापुत्र अशी माझी ओळख होईल. आता ज्या महास्त्रोतापासून निर्माण झालेले आहेत ते भगवान शंकर आणि माता पार्वती ही त्यांची वाट बघत आहेत की आता आपल्याला काय बरं मिळणार, आता सगळ्यांना वेगळी वेगळी नावं मिळाली. मग तेव्हा भगवान शंकर आणि माता पार्वतीकडे बघून म्हणतात, हे माते, तू जगज्जननी आहेस आणि मीच तुझा मुलगा आहे, तर आजपासून तू स्कंद माता या नावाने ओळखली जाशील. आपल्याला माहिती आहे नवरात्रीमध्ये जो पाचवा दिवस असतो त्या दिवशी देवीचं नाव स्कंद माता असतं. तो देवांचा सेनापती भगवान कार्तिकेय यांची माता स्कंद माता या नावाने देवी ओळखली जाते. म्हणून अशा प्रकारे सगळ्यांना आपलंसं करून सगळ्यांना एक वेगळं नाव देऊन, सगळ्यांच्या वतीनं वेगळं वेगळं नाव घेऊन आणि मी सगळ्यांचा मुलगा आहे असं सांगून भगवान कार्तिकेय हे भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याकडे जातात आणि ते महाकैलासावर जातात. आता ही झाली त्यांची जन्मकथा. आता पुढे ते देवांचे सेनापती होऊन, कारण ते कार्तिकेय जन्माला येताच ते त्यांच्यामध्ये अत्यंत असं तेज असल्यामुळे त्यांची जी वाढ आहे ती खूप पटापटा होते आणि देवांचा देव महादेव यांचा अंश असल्यामुळे ते युद्धकलेमध्ये अस्त्र शस्त्र सगळ्यामध्ये ते अत्यंत निपुण असे होते. त्यामुळे त्यांना देवसेनापती म्हणजे स्वर्गीय सैन्याचे प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती होते आणि कार्तिकेय पूर्ण शक्तीनिशी त्या तारकासुराचा वध करतात आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा तिन्ही लोकांमध्ये ही शांतता प्रस्थापित होते. म्हणजेच कार्तिकेय हे शौर्य, ज्ञान आणि धर्माच्या संरक्षणाचे प्रतीक आहे. त्यामुळे आपण आज वेगळी वेगळी नावं ही बघितलेली आहेत, ज्यामुळे कार्तिकेय नाव हे त्यांना मिळालं. त्यांनी कृत्तिका नक्षत्र स्थापन केलं. त्यांची सहा मुख जशी आहेत त्याला षण्मुख असं नाव आहे. त्यामुळे प्रत्येक नावामागे एक छोटीशी कथा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण कार्तिकेय जन्माची कथा बघितली. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हरिओम तत्सत.